एम पी लॉ कॉलेज येथे रॅगिंग विरोधी सप्ताहात विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन. छत्रपती संभाजीनगर. माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालयात बारा ते अठरा ऑगस्ट दरम्यान रॅगिंग विरोधात सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताहाचा समारोप व पारितोषिक वितरण विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी विद्यार्थ्यांना रॅगिंग विरोधी मोहिमेचे महत्त्व पटवून देण्यात आले. दरम्यान डॉक्टर प्रतिभा गिरभाने यांनी रॅगिंग विरोधी कायदे व उद्भवणारे प्रश्न या विषयावर विद्यार्थ्यांशी सखोल चर्चा केली.
रॅगिंग करणं हा एक गुन्हा तर आहेच, पण ती रॅगिंग होताना पाहून आपण शांत बसणं, आपण मौन धरणं हा देखील एक गुन्हा आहे. त्यामुळे जेव्हा कुठेही कॉलेजच्या परिसरात अथवा बाहेर तुम्हाला रॅगिंग होताना दिसेल तेव्हा मौन धरू नका. त्या अँटी रॅगिंग कमिटीला जाऊन तुम्ही त्याचा संपर्क साधू शकता. एवढंच काय,
तर one eight double zero one eight zero double five double two या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधून तुमची तक्रारही नोंदवू शकता.
एवढंच नाही तर W W W dot anti ragging dot in या ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही त्याची तक्रार नोंदवू शकता. ना करू रॅगिंग, ना करू सहन, ना करू रॅगिंग, ना करू सहन.
ना करू सहन, ना करू सहन.
आणि म्हणूनच म्हणायचंय, आता रॅगिंग नको रे दादा, आता रॅगिंग नको ग ताई, रॅगिंग. जनजागृती करावयाचा प्रयत्न आम्ही करतो, आम्ही जनजागृती करावयाचा प्रयत्न आम्ही करतो. आणि रसिक जनांना वंदन करुनी, रसिक जनांना वंदन करुनी सुरुवात आम्ही करतो. माझ्या राजा तुला माझ्या.